नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचे आज 2000 रुपये जमा, पाहूया संपूर्ण बातमी. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याचं वितरण 18 जून रोजी करण्यात आलं. मात्र अनेक शेतकरी विचारत आहेत की राज्य सरकारच्या वतीनं म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये कधी जमा होणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये म्हणजेच नमोचा चौथा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे त्याची तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, गेल्यावेळी नमो आणि PM किसान योजनेचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले होते. मात्र यावेळी तसं झालं नाही. राज्य शासनाच्या वतीनं आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये पैसे वर्ग केले असून 1 जुलै ते 5 जुलै 2024पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये वर्ग होतील अशी माहिती आता या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला 1 जुलै ते 5 जुलै यामध्ये तुम्हाला जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.